नमस्कार, Siddharth More YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. पुन्हा एकदा आगरी कोळी उत्सव बघण्यासाठी आपण आलोय नायगाव इथे. दादरवरून आपण चालत चालत नायगाव इथे आलोय आगरी कोळी उत्सव बघण्यासाठी. आपणा बाजाराच्या समोरच आहे मैदान आहे, तिथेच आगरी कोळी उत्सव आहे. 13 तारखेपर्यंत ते 23 तारखेपर्यंत. एंट्री करत करत चालू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहे. भव्य लाईटिंग केलेली. एंट्री करत करत चालू आहे,
हे आता पुरुष मंडळी आहे, ज्यांचे टोकन नंबर घ्यायचे बाकी आहे त्या पुरुषांना विनंती, तुम्ही लाईनीमध्ये या, बाकीच्यांनी सगळ्यांनी बसून घ्या.
एंट्री करत करत चालू आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. बघा, इथे सुंदर सुंदर खेळणे आहेत, लहान मुलांची खेळणे आहेत.
थोड्याच वेळात आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
सुंदर गेटवरच एंट्री करतानाच पहिल्या एंट्रीवरच लहान मुलांना खेळण्याची गोष्ट आहे.
सर्व काकांचा, यांनी मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे.
खेळणी लहान मुलांची खेळणी बी नाही ते ठेवलेत स्टार्टिंगलाच. आणि इथे लहान मुलांची खेळणी आहे. कितीपासून प्राईज आहे इथे? कितीपासून प्राईज आहे? 10 रुपयापासून ते 200पर्यंत आहे ते प्राईज. फक्त आपल्या चॅनल दाखवत आहे. एंट्री गेटलाच जायचं आणि ते दाखवत आहे बघा, एंट्री गेटलाच खेळणीचं दुकान आहे, खेळणीचे दुकान. स्टार्टिंगलाच भव्य स्टॉलचं दुकानात आपण चालू आहे.
भगवान धुमाळे साहेब यांच्या वतीने तुमच्या सगळ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे.
भव्य स्टॉल आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे.
आणि खास तुमच्या सर्वांना एक गुड न्यूज आहे, म्हणजे जेवढे स्पर्धक या ठिकाणी सहभागी होणार आहेत या सर्व स्पर्धकांना जातेवेळी एक आकर्षक गिफ्ट आपण देणार आहोत.
स्टॉलच्या पहिला एंट्री करत चालू आपण, एंट्री करत करत जाणार आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे. स्टार्टिंगलाच एंट्री घेत आहे. भव्य कोकण काजा आहे. नमस्कार, तुमच्याकडे काय काय जरा सांगा, कोकणातले पदार्थ काय काय आहे?
आणि ज्यांचा महिला क्रमांक 1 स्पर्धेमध्ये पुरुषांमध्ये मोबाईल आणि महिलांनाही मोबाईल आहे.
सर्व कोकणातले पदार्थ यांच्याकडे नक्की येऊन व्हिजिटिंग करा. बाहेरले एकदम कोकणातले पापड बी नाही यांच्याकडे, कोकणातले मिरच्या बी नाही यांच्याकडे, आणि कोकणातले पीठं बी नाही. कोणते कोणते पीठ आहे? हे वडे पीठ आहे, तांदूळ पीठ आहे, कुळीथ पीठ आहे, नाचणी पीठ आहे, आंबोली पीठ आहे, गावणी पीठ आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहे बघा. सामान स्टेशनरीचं पूर्ण सामान इथे भेटणार. कितीपासून? 10 रुपयेपासून प्राईस इथे बघा. सूर्या बिर्या सगळ्यात भेटणार इथे. स्टार्टिंगला स्टार्टिंगपासून सूर्याचे स्टॉल आहे, नक्की व्हिजिट करा.
खेळाला आपण सुरुवात करणार आहोत. नाही अशी लाईनीमध्ये उभे राहा या सगळे महिलांना बसून घ्या.
सिंधुदुर्गाचा स्टॉल आहे, स्टार्टिंगला सिंधुदुर्गाचा स्टॉल आहे. काय काय तुमच्याकडे दादा?
त्या महिलांनी काही बसा, पुरुषांचं होतं बसा तुम्ही तुमचा नंबर घ्यायचा आहे.
पीठ आहे सगळी, वडापीठ आहे, आंबोळी पीठ आहे, घावण पीठ आहे,
हा बसा जवळ बोलवल्यावर या.
इथे फक्त सर्व गावचा पुन्हा खाजा बिजा यांच्याकडे ठेवलेला आहे. काजू काजू मी ठेवलं काजू.
कार्यक्रमाला आपल्याला सुरुवात करायची आहे.
आणि इथे बघा हल्दीचं सामान ठेवलं, हल्दी बिल्दी.
लाडू आहे,
मच्छी मसाला आहे का? मच्छी मसाला
मस्त गप्पा मारायच्या सगळेजण या ठिकाणी आलेले आहेत.
मच्छी मसाला आहे, काश्मीरी पावडर, स्पेशल मालवणी मसाला.
आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय बघा.
आगरी मसाला.
कोकणातले पदार्थ, कोकणातले मसाले सर्व ठेवले तिथे. यांनी नक्की नक्की विजिट करा. बाहेरला सिंधुदुर्गातले दुकान आहे, नक्की विजिट करा. कानातले स्टॉल आहे. काय काय तुमच्याकडे दादा? कितीपासून प्राईज आहे ते? 40-50 रुपयापासून प्राईज येते. कानातले झुमके बिमके फक्त आपल्या चॅनल दाखवतो बघा. भारीतले, एकदम भारीतले, एकदम भारीतले.
1, 2, 3, 4, 5.
आणि हे बघा, हे भारीतले एकदम खाणं पिणं एकदम भारीतलं यांच्याकडे. आणि आलूची वरी आहे. आलूची वरी कितीपासून आहे? 80 रुपयाला बघा. ते मोमोज ठेवलेत, मोमोज विक्रीला लावलेत आणि खायचे वरे बिरे ठेवले तिथे. नक्की विजिट करा. भारीतलं यांच्याकडे, भारीतलं सर्व काय भेटतं. नक्की विजिट करा.
घावण्याचे पीठ, मालवणी वडा पीठ, नांगोळ पीठ, लेफाचे बघा.
सर्व कोकणातले पदार्थ ना, कोकणातले पदार्थ पण नक्की विजिट करा. भारीतलं यांच्याकडे. ऑफिस सांगा.
पोहे आहे, आपला गावठी पोहे आहे, 70 रुपयाला अर्धा किलो. गावठी तांदूळ आहे, कणी आहे, 50च्या अर्धा किलो.
तिथे आवला ठेवलेला.
आहे.
हां, कोकम सरबत आहे.
100 रुपयाला.
मच्छी मसाला पण ठेवलेला आहे त्यांच्याकडे. भारी मसालेवाले काय काय तुमच्याकडे? मंचुरियन मसाला आहे, पापड बिपड ठेवले त्याच्याकडे. पापड आणि मंचुरियन ठेवले. काका, तुमच्याकडे काय काय जरा सांगा. जवला आहे आणि हा वजरी, चिकन खिमा आहे, कलेजी पाव आहे यांच्याकडे. नक्की विजिट करा. भारीला यांच्याकडे सर्व चिकन मटन मटन टाईपचे जेवण येते. नक्की विजिट करा. ठीक आहे. बांगरा, हा बांगरा आहे, पापले त्याच्याकडे ठेवलेत बघताय. आणि ही काय आहे? वजरी मसाला, चिकन मखिमा. आणि बघा, सर्व नॉनव्हेज ठेवले, नॉनव्हेज प्रकार येते. नक्की विजिट करा. आणि बसायला पण सोय सुविधा आहे यांच्याकडे, बसण्यासाठी पण सोय सुविधा आहे यांच्याकडे. नक्की विजिट करा. आपल्या चॅनल दाखवतो बघा. काय पापडमध्ये?
पापड आहे, मका आहे, गार्लिक आहे, नाचणी आहे.
नाचणी आहे यांच्याकडे. दादा, काय काय तुमच्याकडे सांगा दादा.
कलेजी आहे.
आणि हे काय?
आणि ही वजेरी मसाला, चिकन मसाला आणि वजेरी कतले हे ठेवलं बघा. आणि भरलेली थाली ठेवलेली आहे. काय काय भरलेलं मध्ये? सुरमई थाळी, वरे पण ठेवलेत. आणि नक्की विजिट करा. बाहेरला यांच्याकडे जेवण आहे, नक्की विजिट करा. चला पण सोय सुविधा आहे यांच्याकडे, भरपूर सीटर आहे, लोक येऊन बसू शकतात तिथे. नक्की येऊन विजिट करा. बाहेरल्या यांच्याकडे सीटर बसण्यासाठी, नक्की येऊन विजिट करा. काय काय तुमच्याकडे? मोमोज आहे यांच्याकडे, मोमोज, व्हेज मोमोज, मोमोज. आणि पुरणपोळी पण ठेवली यांच्याकडे. पुरणपोळीचा बेत 100ला 4 आहे. उकरीचे मोदक यांच्याकडे. आंबोली, आंबोली बनवायला चाललं यांच्या, आंबोली बनवून तयार आहे यांच्याकडे. हा, खोबऱ्याची चटणी सोबत यांनी देणार आहे मोमोज. नक्की विजिटिंग करा. बाहेरला यांच्याकडे सर्व टाईपच्या बाहेरीतला भेटणार आहे यांच्याकडे. नक्की विजिटिंग करा. 100 रुपयाला 100 ग्रॅम येते यांच्याकडे. नक्की मोमोज विक्रायला ठेवलं, नक्की विजिटिंग करा. आता काय काय तुमच्याकडे दादा? गावणे आहेत, गावणे, आंबोली, सुरमई.
चिकन, चिकन थाळी, कलेजी पाव, किमा पाव, मच्छी कढी आणि भाकरी, कलेजी फ्राय.
नक्की विजिट करा, नक्की विजिट करा. स्टॉल नक्की विजिट करा. लोणचे किती प्राईस आहे? लोणच्याचा प्राईस 80 रुपये. हा, 80 रुपये आणि 100 रुपये पाव आहे यांच्याकडे. नक्की विजिट करा. बचत गट यांच्याकडे आले. बचत गट काय काय तुमच्याकडे मॅडम? इथे बघा, चिकन आहे ना? आणि हे काय?
हे बघा, मटन आहे.
मटन आहे.
हे सुक्कं चिकन आहे.
सुकं चिकन आहे, मटन आहे.
ग्रेव्ही चिकन आहे.
ग्रेव्ही चिकन.
आलू मटर आहे.
आलू मटन.
सॉरी, पनीर मटर आहे.
पनीर मटन.
सुरमई करी आहे.
सुरमई करी.
चिकन कलेजी आहे.
चिकन कलेजी.
आणि बकऱ्याची वजरी आहे.
हम, बकऱ्याची वजरी.
इंटेस्टाईन.
ओके.
सुरमई आहे बघा.
सुरमई मोठी मोठी बघा, किती मोठी सुरमई आहे. बघण्यासारखं मोठी सुरमई आहेत ना. हा, तेवढी मोठी, सर्वात मोठी उंच मोठी आहे सुरमई. नक्की विजिट करा. आणि इथे बसण्यासाठी तिथे पण सोय आहे यांच्याकडे. नक्की विजिट करा. मालवणी काजू आहे यांच्याकडे. आणि इथे बघा लाडू, बुंदी लाडू आहे, खसखस लाडू आहे. आणि इथे पीठं पण ठेवले त्यांनी.
हा, हे घावणा पीठ आहे.
गावना पीठ आहे.
वड्या पीठ आहे.
वडा पीठ आहे.
आंबोळी पीठ आहे, नाचणी आहे.
हां.
डांगर पीठ आहे.
नांगर पीठ, नाचणीचं पीठ पण आहे यांच्याकडे.
पीठ आहे, जात्यावर वाटलेली आणि साधी.
साधे पीठ आहे यांच्याकडे. नक्की विजिट करा.
काजू गावचे काय तांदूळ, गावचे तांदूळ. हां, कणीचे आणि प्रकार बघा.
घरगुती आगळी आगळ सुद्धा आहे.
आगर पण यांच्याकडे ठेवले, गावठी आगर आहे. नक्की विजिट करा, बाहेरला यांच्याकडे. हे बघा, आपल्या चॅनल दाखवलं बघा. ते दादा, तुमच्याकडे काय काय जरा सांगा. हे बघा, मटन थाली, चिकन थाली, सुरमई थाली, पापड थाली, कोलंबी असा सांगोते वरचा मोठी कोलंबी.
कोलंबी असा, खेकडा, गावठी खेकडो असा.
नक्की विजिट करा यांच्याकडे. आणि ते 40 रुपये खिमा खिमा पाव, जवळा पाव आहे 40 रुपये. नक्की विजिट करा. आणि लॉलीपॉप आहे, मेन लॉलीपॉपचं आकर्षण आहे ते. आणि ते सर्व शेत बसण्यासाठी पण आहे, सर्व मालवणी काजा त्या बसण्यासाठी सोयी सुविधा आहे यांच्याकडे. आतमध्ये बघितलं तर लोक बसू शकतात तिथे, आतमध्ये सर्वजण बसू शकतात, भरपूर जण येऊन बसू शकतात. आपल्या चॅनल दाखवत आहे बघा. चायनीज फूड आहे यांच्याकडे. ते चायनीज पापड आहे ते विक्रीला. पापड किती काय? 50 रुपये. तिथे बघा, बर्गर आहे. बर्गर कितीला आहे? 50 रुपीज. आणि की
हा जवळा चिकन पाव पण खा.
20 रुपयापासून प्राईज आहे. चायनीज राईस आहे आणि चायनीज नूडल्स आहे. आणि हे बघा, हे पण ठेवलं आहे बघा, नूडल्स हे पण ठेवलं आहे. चायनीज नूडल्स ठेवलं आहे. आपल्या चॅनल दाखवते बघा. फ्रेश कंट्रोलची वस्तू.
घरामध्ये जसं पाळीचं आहे, धुरांचं आहे, वालगीचं आहे, ढेकळांचं आहे, मुंग्यांसाठी औषध आहे.
केमिकल आहे सर्व, केमिकल आहे.
सर्व ऑर्गॅनिक आहे.
ऑर्गॅनिक.
ऑर्गॅनिक आहे. लायसन्स नंबर दिले त्याच्यावर.
ऑर्गॅनिक. ऑर्गॅनिक आहे यांच्याकडे, नक्की विजिट करा. बघा, आपल्या चॅनल दाखवत आहे.
मायक्रो फायबर कपडा आहे. हे घरामध्ये सोफा, कार्पेट वगैरे क्लिनिंगला वापरण्यासाठी येतं. हे घरामध्ये आपल्या येतं, त्याच्यामध्ये सोफा कार्पेटला वगैरे येतं. क्लिनिंग टावलं होतं आपल्याकडे. हे पापड जाळी आहे याच्यामध्ये.
पापड आले.
हा, पापड जाळी आहे. हे आपला फूड रॅपर आहे. चपाती, रोटी, भाकरी वगैरे रॅप करून ठेवतात, नरम गरम सॉफ्ट होते. लायटर आहे, USB.
Lighter, USB lighter आता नवीन निघाला आता त्यात.
हो, नवीन निघालेलं आहे. चार्ज करायचं, वापरायचं. एकदा चार्ज केला तर 20 ते 25 मिनिटं चालतो. पॉवर दाखवली त्याच्यामध्ये. बटनला दाबायचं, याच्यामध्ये दिले आहे तुमच्या घरामध्ये लोबान आहे, कापूर आहे, धूप आहे, अगरबत्ती आहे, गॅस आहे, त्याला पेटवाय याच्यामध्ये कुठलाही याच्यामध्ये काम करतो.
इथे धूप ठेवलंय, धूपची पाऊस.
हा, ही
धूप आहे, कापूर. तर नक्की विजिट करा यांच्या बाहेरला आहे सर्व काही. नक्की विजिट करा. हॅलो, आचार का 80 रुपयेपासून प्राईज येते. नक्की विजिट करा. 100 रुपयापासून प्राईज आहे. हे बघा, आचारचं पॅकेट. भारीला लोणचं आहे यांच्याकडे, भारीला लोणचं आहे. नक्की विजिट करा. काय काय किती प्राईस आहे तुमच्याकडे? सोप 80 रुपये, 100 रुपये ग्रॅम आहे यांच्याकडे.
कुल्फी कितना पैसे प्राइस है भाई कुल्फी का? 20 रुपयापासून प्राइस आहे. नक्की विजिटिंग करा. कुल्फी यांच्याकडे ठेवले, नक्की विजिटिंग करा. कुल्फी तुमच्याकडे सोपची
मध्ये आहे, आवळाचे प्रकार आहे.
आवळाचे प्रकार.
तिकडे आहे.
हां.
पानाचे प्रकार तिकडे.
नक्की विजिटिंग करा. आयुर्वेदिक सर्व पोट बीत कमी करायला हे बघा, इथे आयुर्वेदिक ठेवलेलं आहे. नक्की विजिटिंग करा.
त्याच्यासाठी घेऊन.
का? काय काय तुमच्याकडे?
मसाले आहेत.
मसाले बघा.
खाजा आहे, लाडू.
खाजा, लाडू बिरू ठेवले त्यांच्याकडे. आंबा पोली बी नाही यांच्याकडे, आंबा पोली. आणि आपल्या चॅनल दाखवतो बघा. मालवणी मसाला पण यांच्याकडे. मालवणी चिकन मटन मसाला पण यांच्याकडे ठेवला. नक्की विजिटिंग करा. आवले रस, रस बी नाही तुमच्याकडे. काय प्राईस आहे?
कोणता?
हे मागचं कोकम सरबत हे रस.
कोकम अर्धा लिटर 100.
100 रुपये.
कशी आहे बाटली?
हे?
मँगो आंब्याचं.
हे 200 रुपये. हे 85 रुपये.
ही गावठी काजा बिजा इथे ठेवलं काजा.
रुपये, 85 रुपये.
गावठी काजा बिजा ठेवला यांनी. किती पासून प्राईस आहे? किती पासून प्राईस आहे?
23 तारीखपर्यंत आहे.
नाही नाही, किती प्राईस आहे? किती प्राईस आहे?
70 रुपये.
70 रुपयेपासून प्राईस आहे ते. गावठी काजा बिजा आहे. नक्की विजिट करा. आणि गहू कुलीत कितीला कुलीत?
कुळीत 50 रुपये पाव.
50 रुपये पाव. आणि की
कोकम आहे ते.
कोकम किती? 200 रुपये पाव आहे. आणि की 40 रुपये पाव आहे पोहे.
40 रुपये.
नक्की विजिट करा. सर्व गावठी खाजा बिजा आहे. काय जरा सांगा.
मसाले आहेत, पीठ आहेत, घावन पीठ आहे, वडा पीठ आहे, त्यानंतर कुळीत पीठ आहे. मसाले, सर्व प्रकारचे मसाले आहेत, चटण्या आहेत.
कोली मसाला पण यांच्याकडे आणि गावठी काजा बी नाही यांच्याकडे. लाडू पण ठेवलेत, पिठं पण ठेवलेत.
हो.
आणि कोली पीठ पण ठेवले, कोकम ठेवले आणि अलिबाग बिलिबाग ठेवलेत आणि हे पण ठेवले काय?
कोकम बटर.
कोकम सर्व कोकम पण ठेवलेलं आहे. आणि हे काय ठेवलेलं आहे?
कोकम बटर.
कोकम बटर यांच्याकडे ठेवलं आणि कुलीत पण ठेवलं आहे आणि आवलं पण ठेवलं आहे. आणि काय?
40 रुपये पाव.
40 रुपये पाव आहे. नक्की विजिट करा. मारेला यांच्याकडे कोकणातले पदार्थ. नक्की विजिट करा. काय काय, क्या क्या आपके पास है? बघता आपल्या चॅनलला बघा. काय तुमच्याकडे लाकडापासून दादा, लाकडापासून काय काय तुमच्याकडे?
सांग ना बिंदास सांग, हे सगळं लाकडाचंच आहे.
हे बघा, लाकडापासून वस्तू बनवलेली. काय काय तुमच्याकडे?
आपल्याकडे लाकडापासून कार्स आहेत, रेस कार आहेत, मॅग्नेट ट्रेन आहे आपल्याकडे. तसंच बघायला गेलं तर आपल्याकडे विळी, म्हणजे विळ्यांमध्ये पारंपरिक विळी आहे, परत ओट्या विळी आहे.
कोता घरी.
ओट्या विळी आहे. हे 2 इन 1 मध्ये ओट्या विळी आहे.
2 in 1.
एक सिंगल म्हणजे.
सिंगलमध्ये खोबरं खेचायला ना?
किसायला फक्त एक आहे. हे दोन्ही कापायला पण आहे, कापायला पण आहे.
ओके ओके हे सर्व लाकडापासून आहे ना?
हो.
हँडमेड सर्व वस्तू तुमच्याकडे. नक्की विजिट करा.
स्पून वगैरे सगळे available आहे.
वन आहे.
सगळं सेट आहे.
सागामध्ये आहेत स्पून, जसे लाटण्या, पापड.
हे ते 1 नंबरपासून ते 20 पर्यंत आकडे ठेवले. तिथे नक्की लाकडापासून बनलेले आणि इथे लाकडापासून एक दोन नंबर आहे बघा.
एज्युकेशनल गेम आहे.
एज्युकेशन.
फणी आहेत आपल्या.
फणी विनी ठेवलेत.
हे केवढ्याला आहे?
लाकडापासून आहे. मेन आकर्षण लाकडापासून आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं पण इथे प्रतिमाचं ठेवलेलं आहे बघा.
फ्रीज मॅग्नेट आहे.
एक मॅग्नेट ठेवलं, नक्की विजिट करा.
धूळ आहे.
ठेवलंय. काय काय तुमच्याकडे दादा?
सर्व पूजेचे सामान आहे.
पूजेचं सामान येते, नक्की विजिट करा. आता मार्गशीर्ष लागणार म्हणून इथे पण मार्गशीर्षचे पण ठेवले, इथे विक्रीला ठेवले आणि ते माननीय सर्व देवताचं काय?
मेड इंडियन. 4-5 वर्ष वापरा. जोपर्यंत याच्यामध्ये कापूर आहे तोपर्यंत वापरा, नंतर स्विच ऑफ करा.
काय काय तुमच्याकडे दादा, सांगा ना.
सर्व पूजेचे सामान आहे आपल्याकडे.
पूजेचं साहित्य यांच्याकडे, नक्की विजिट करा. लाकडापासून वस्तू आहे आणि पितलाची भांडी बी नाही, पितलाची सर्व पूजेचं साहित्य यांच्याकडे, नक्की विजिट करा तुम्ही, नक्की विजिट करा. साई आर्या तिकडे सिंधुदुर्गावरून आलेत. काय काय तुमच्याकडे मावशी? आलं बिलं काय काय आहे तुमच्याकडे? कोकण सरबत यांच्याकडे बघा. कोकम मसाला बी नाही यांच्याकडे, सर्व मच्छी मसाला आहे आणि कोलम बी नाही, ते कोलम बिलम ठेवले बघा. मसाले बिसाले ठेवलेत.
इयरिंग्स आहे आणि हे नेकलेस सेट आहे, ते सगळे वेगवेगळे प्राईस आहे, 150 रुपये, 200 रुपये.
इथे कसले कसले नेकलेस आहे जरा सांगा.
हे कोणतेही घ्या, 100 100.
100 रुपये. सर्व धूप त्याचे सामान आहे ते ठेवलेत. काय काय धूपमध्ये काय काय तुमच्याकडे?
प्रोडक्ट आहे. धूप आहे, दिवावात आहे. त्याच्यामध्ये गाईचं शेण, तूप, गोमूत्र, दूध, दही हे आहे. केमिकल नाही. धूप आहे. 200 कापूर आहे. हे दिवावात आहे, धूपवात आहे, 200 रुपयाला आहे. हे अगरबत्ती आहे.
अगरबत्ती.
रातराणी आहे, दर्शनी आहे, लेमन ग्रास आहे आणि मेथी आहे. हे आयुर्वेदिकचं प्रोडक्ट आहे. जागरी पावडर आहे.
नक्की विजिट करा. काय काय तुमच्याकडे मॅडम? काय काय तुमच्याकडे? मालवणी मच्छी मसाला आहे सर्व यांच्याकडे, मच्छी मसाला आहे.
त्यांनी आज बक्षीस घ्यायचं नाही. जर तुम्ही आज बक्षीस घेतलं तर तुमचं टोकन.
लाडू खाजा गावचे ना, गावची गावची म्हणून बघा, आपल्या चॅनल दाखवतो बघा. भारीतले यांच्याकडे, नक्की विजिटिंग करा. फणसाचे गरे कुठे आहे? फणसाचे गरे ठेवले त्यांनी. फणसाचे गरे ठेवलेत.
पापडी घरगुती.
घरगुती आहे, घरगुती आंबा पोळी यांच्याकडे ठेवली. कितीपर्यंत प्राईज आहे? कितीपर्यंत प्राईज आहे?
आंबा पोळी आहे 100 रुपये, फणस पोळी 90 रुपये.
नक्की विजिट करा. गरेचे गरे 80 रुपये.
गरे 80.
नक्की यांच्याकडे सर्व टाईपचे भेटतात, नक्की येऊन विजिट करा. कोकणी पदार्थ सर्व इथे भेटतात, नक्की येऊन विजिट करा. काय काय कितीपासून प्राईज आहे दादा तुमच्या? कितीपासून प्राईज आहे?
20 रुपये.
20 रुपयापासून कुल्फी इथे यांच्याकडे, नक्की विजिट करा. 20 रुपयापासून प्राईज आहे, नक्की विजिट करा. काला कत्ता. हां.
लाडू आहे, शेंगदाणा लाडू आहे, खाजा आहे 700 रुपये, काजू आहे 225 रुपये पाव किलो, म्हणजे 900 रुपये किलो झाला. सांडगी मिरची आहे, ताट मिरची आहे, खोबरा वडी आहे, जी गूळ, खोबरा आणि तिळाची केलेली आहे. पूर्ण डबा 250 रुपये आहे. सिंगल पीस घेतला तर 6-6 रुपये.
आणि तूप कसलं आहे?
हे गावठी गाईचं.
गावचं गाईचं.
300 रुपये अर्धा किलो आहे. त्याच्याशिवाय पाचक आहे, आवळा आहे, आगळ आहे, कोकम सरबत आहे, आवळा सरबत ज्यूस आहे, आवळा सरबत आहे, कैरी पण जांभूळ ज्यूस आहे. कोकमं आहेत आमच्याकडे 180 रुपये पाव किलो. पोहे आहे 60 रुपये अर्धा किलो. मेथी लाडू आहे, मूग लाडू आहे, जे साजूक तुपात बनवलेले आहे. नक्की अवश्य भेट द्या.
नक्की, thank you.
Very good. हा, हात नाही घ्यायची, ते डोक्यावर ठेवणार. हा, ठेवायचं. ए, इकडे, इकडे, इकडे. हा, आता परत त्यांच्या डोक्यावर ठेवा, यांच्या डोक्यावर ठेवा. हातात नाही घ्यायची, डोक्यावर ठेवणार ते. तुम्ही हात नाही लावायचा, हात नाही लावायचा, ते ठेवणार. हा हा, घ्या, उचलून घ्यायची. हा, घ्या. हा, ठेवा त्यांच्या डोक्यावर, त्यांच्या.
खेळण्याची वस्तू इथे.
सगळ्यांनी पैठणीसाठी लकी ड्रॉचं कुपन घ्यायचं आहे. काउंटर सुरू आहे. खेळ है, हार जीत तो होती रहती है, जो जीता वही सिकंदर. Music please.
आता आपण व्हिडिओ आगरी कोळी उत्सव बघितला. कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.